नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज मी चाललो होतो कॉलेजला, तर म्हटलं चला आता एखादा ब्लॉग तरी निघेल, कारण यूट्यूब चॅनल आपला ब्लॉग पडत नाही लय. तर चला आता आपण निघालोय आता कॉलेजला. तर उशीर तर झालाय मला नेहमीप्रमाणे. चला बघूया आता पुढे गेल्यावरती काय होतंय. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग मस्त जातात आपले. चला
रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल ग. कोळणाऱ्या आबाळीचा चांदम्या तोडलेला, फिरतीचा डंख गोड रगतात पिनलेला.
फायनली मी आता कॉलेजला आलोय, पण विषय असा झालाय की सुट्टी भेटली आता आम्हाला. इथं आल्यावर कळलंय शंभर रुपयाचं पेट्रोल जाळून मी इथं आलोय आता, आणि इथं आल्यावर कळलंय मला की सुट्टी आहे. अहो सर थोडं ऐकत जाऊ, थोडं माझा ब्लॉग बघत असेल तर सर व्हायचं आधीच सूचना देत जा आम्हाला. ग्रुप केला अख्खा दहा लाखाचा ग्रुप आहे आपला ट्विटरचा, <laughs> त्याच्यामुळे व्हायचं आधी सांगत जा. तर चला आता आपल्याला जायला लागेल, आपलं सगळी पोरं येऊन माघारी गेलेत आता. तर चला आता थोडं इथं थांबतो, पोरं येणार आहेत अजून आहे का नाही?
Hello sir.
येणार आहेत ना? ते बघा सरांना फोन लावलाय.
सर सुट्टी आहे का?
येऊ.
सर तुम्ही सांगितलंच नाही आम्हाला फोन करून ना मेसेज.
<laughs> तर चला अजून पोरं येतात, बघूया मग जाऊया.
आम्हाला कुणालाच नव्हतं माहिती का पोरं आलो आम्ही सगळे.
चलो सरांनी बोलावले, हजेरी लावून ये. जैन सर. मग फोटो लय लवकर सोडलेला का?
बॅलन्सच नाही टाकला ना, भेटलंच नव्हतं मला दिवसभर.
मग ती भरली होय.
गरीब झाली फी भरली काल.
हा बघ दादा म्हणलं गेटात दिसलं का नाही म्हणते शिंदे फॅमिली.
मारी ना आणले नीट बोल सर ना, गुरु आहेत ते आपले आपले बोल.
गुरु.
इथे येऊन एक उपयोग झाला आमचा, फोटो बिटो काढतोय मस्तपैकी. तर चला आता वाईज फोटो बिटो काढू आणि इंस्टाला जाऊन फॉलो बिलो करा वाईज, म्हणजे तुम्हाला दिसेल आपलं फोटोशूट वगैरे कसं करतोय काय. तर चला आता ए मा बी काढ रे फोटोशूट चालली तर <laughs> खाली बसून भाऊ खाली बसूनच फोटो काढतोय. सकाळ मला उघडं केलंय भाऊ पोरांनी, शर्ट घेतलंय.
जैसा मासा तुझ्यासाठी तुझ्या संग जीव झाला येडा पिसा, तुझ्यासाठी तुझ्या संग जीव झाला येडा पिसा.
अरे यांचे एवढे फोटोशूट चाललेत. अरे शर्ट भेटा नाही रे घालाय, शर्ट द्याय नाही घालायला. आता काय आज उघडं फिरायला लागते असं. ए यार लय खतरनाक, लय खतरनाक, लय खतरनाक.
अरे बघायचं
जंकी पंकी. ओ गो गो, कॅमेरा सोड, कॅमेरा सोड, कॅमेरा सोड, कॅमेरा सोड. बसतोय का? शर्ट कोणाचं? भारी भारी दिसतोय, भारी दिसतोय, भारी दिसतोय. बगळा प्रकार काढण्याचा तिसरा प्रकार. शर्ट देत नाही आज मला. चला चालू द्या, काय विषय नाही भाऊ.
तरी काय नाही रे लावला.
आता आपलं फोटोशूट वगैरे झालेलं आहे, तर चला आता व्हायचं डबा बिबा खातो आणलेला, खाऊन पिऊन मग घरी जातो. आणि पुढचा प्लॅन काय माहित नाही मला, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जे कोण नवीन आला असेल पहिले जाऊन सबस्क्राईब करा, काय पाचशे सबस्क्राईब लवकर कंप्लीट करायचे आपल्याला. चला डबा खाऊन भेटतो. कॉलेजला येऊन काहीच उपयोग नाही झाला, तर मी आता निघालोय घरी परत माघारी. तर चला आता घरी गेल्यावर भेटतो. आता करणला फोन करतो, करणला म्हणतो काय प्लॅन बिन वगैरे, बघू काय प्लॅन असेल तर जाऊया आपण, नसेल तर कंटिन्यू तर हा ब्लॉग राहणारच आहे. तर चला घरी जाऊया, घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. घरी आलोय, बट करणला फोन केला तर पण करण कुठे गेलाय काय माहित नाही, फोन फोन पण उचलत नाहीये. तर चला आता आपण काय करूया, शेतामध्ये जाऊ आणि शेतामध्ये बघू काय थोडंफार, आणि मग नंतर ब्लॉग एंड करून टाकू. हा फक्त मिनी ब्लॉग आहे आणि नेम दुसरा प्लॅन तर आपल्याकडे आहेच ब्लॉग काढायचा, तर ते नेक्स्ट ब्लॉग येणार आहे. तर चला आतून रानात गेल्यावर भेटतो तुम्हाला. Let's go. घरी आलो, फ्रीजमध्ये बघतोय तर ह्या बर्फ्या, ओ my God. ए मी खाणार आहे हे सगळं आता, हे माझं आहे सगळं, मी खाणार आहे सगळं. इकडे दे, हा ही पण मी खातो. एवढं कोणी आणले पण? ओ ओरिओ. पण गाईज आज आपल्याला तुळशीचं लग्न करायचे वाटतं आज, आहे का नाही? हा, त्याच्यामुळं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कसं होतंय ते तुळशीचं लग्न तुम्ही पण पहा.
तुम्ही कोणाच्या बाजूने हे पण नक्कीच सांगा कमेंट करून. Okay bye.
Finally मी आता आपल्या गोट्यावरती आलोय. तर चला आपल्या ह्या का काय नाव आहे त्याचं, नाव बिव काय नाही त्याला, पण त्याला घेऊन जाऊया आता फिरायला. ही बघा येऊ येड्यागत करायला तुम्ही. चला आता ह्याला वाय सोडू, कारण की बरेच दिवस झाले याला काही एका जागेवरतीच आहे, काही सोडत नाही. बघा आता येडच आहे करायला लागलाय. थांबा त्याला आधी सोडतो, थोडं वाईट फिरून आणू काय, बरोबर ना? चला बघा आपली परी आहे, चल बाहेर. इकडे इकडे इकडे. <laughs> कसलं उडत मारतय. ए आरती गावायचं नाही, थांबवलं रे यांनी मला. चल तिकडं, पळ तिकडं. चल आता हळूहळू चल, पळू नको, पळू नको, अरे पळू नको, तू काय घोडा आहे का गाय? चल. पाय पाय दिला आईच्या गावात. नीट चल ये.
पहिला त्याला सोडून चुकी गेली, लय लांब वर गेले पळत. तर गाईज आज लय दिवसातून शेताकडे आले. मला आहे ना बाई लय पोरं म्हणतात की रानातलं वगैरे ब्लॉग वगैरे काढत जा, बट मी आत्तापर्यंत काढत नाही लय रानातलं ब्लॉग. पण आज लय दिवसातून आहे का शेतात आलेलो आहे ना का इकडं बघायला. म्हणजे रोज येतोय पण इकडच्या साईडला येत नाही. तर चला आज बघू कुठं काय नियोजन आहे काय. बघा एक नंबर आत्ता सनसेट वगैरे. केळी बघा किती पिकल्यात, पिकली नाही लागलेत. एक दोन तीन, आतमध्ये एक आहे. ऊस या साईडने वाळायला लागलाय बाई. लय दिवस झाला आलो नाही तिकडे. चला बघतो. मला तर वाटतं आता घरी गेल्यावरती भेटू, कारण की आज आपल्या तुळशी नाही, तुळशीच लग्न करायचे फुल इज्जतमध्ये. माझ्या मित्रांना सांगतो तुळशीचं लग्न झालं तुम्ही कधी करताय हा, कमेंटमध्ये सांगा. चला घरी गेल्यावर भेटतो, बाय. मी जस्ट आत्ता घरी आलोय. तर आत्ता आपल्याला तुळशीचं लग्न वगैरे करायचे, त्याच्यामुळे आता दीदीने वगैरे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो ते. तर चला.
स्वस्ति श्री विनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडो विनायकम चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सोहगणं विघ्नेश्वरं मोदरं रामो ब्रा कुलदैवता वधूवरा कुर्या सदा मंगलं स्वमंगल युगे अखंड.
तर गाईज तुळशीचं लग्न वगैरे सगळं झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करून टाकूया. तर नेक्स्ट ब्लॉग तर खतरनाक येणारच आहे, कारण की आपले पाचशे सबस्क्राईब तर लवकरच कंप्लीट होणार आहे बाई. या जिद्दीने तर मी चाललोय. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्येच भेटू आपण. आणि ब्लॉग मस्तच होणार नेक्स्टचा. पण तोपर्यंत मागचे व्हिडिओ पहा, मागचे व्हिडिओ पण भारी आहेत. तर चला भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय. लांब धर, लांब धर, अजून अजून लांब धर, अजून अजून लांब धर, हातापाशी येईल, अजून लांब धर.
खाली पाडू नको शंभो, लय मारीन मग.